हॅलो, आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे गणपतीसाठी एक छानसा लुक, कारण आता सणवार येतात आहे. म्हटलं चला एक छानसा तुमच्याशी लुक शेअर करूया. तर माझ्याकडे आता ही एक साडी आहे. ॲक्च्युली ह्या साडीचा जो ब्लाऊज आहे तो वेगळा आहे, पण माझ्याकडे तो मला आता वजन कमी केल्यामुळे येत नाही आहे. त्याच्यामुळे मी आता तुमच्यासोबत एक डिफरंट कलरचा ब्लाऊज आणि हे तुमच्याशी शेअर करणार आहे. सो चलो ब्लॉग लवकरच स्टार्ट करूयात. तर ही साडी, हा ब्लाऊज, चलो.
साडी आहे ना ही खूप कडक पण नाही आणि अशी एकदम सुळसुळीत आहे. तर म्हटलं चला आज तुमच्याशी गणपतीसाठी एक छानसा थोडासा मॉडर्न, थोडासा ट्रेडिशनल असा लुक शेअर करते. तर नेहमी साडी नेसताना ना मेक शुअर की तुमचं जे आहे हे व्यवस्थित असं खोचलं गेलं पाहिजे. आणि मग तुम्हाला कसा पदर ठेवायचा आहे, पिनअप करायचं आहे हे तुम्ही नंतर डिसाईड करू शकता. आता मी अगदी सिंपल साधा असं तुम्हाला दाखवणार आहे. तर हे मी अशी ट्रिक वापरते हे असं करण्यासाठी. तर बऱ्याच जणी इथं पिन लावतात, पण मी काय तसं करत नाही. मी डायरेक्ट हे असं करते आणि राहते तशी पण साडी छान राहते. आणि मग आता असं मिऱ्या करून घ्यायच्या छान. ओ हे अशा मिऱ्या. ओके, 2 3 4. असं म्हणतात की, म्हणजे माझ्या आई नेहमी असं म्हणते की जर साडीला ना असं 6 मिऱ्या आल्या ना, 6-7 मिऱ्या जरी व्यवस्थित यायला पाहिजे, म्हणजे साडी पूर्ण आहे असं समजलं जातं. एक मिनिट. तर माझ्या 6 झाल्यात ऑलरेडी. हे बघ कशी वाटते. हे बघ अशी अशी मिऱ्या छान अशा यायला पाहिजे. तुम्ही साडीची पिन लावायची पण गरज नाही, मिरी पिन जी असते ना लावायची पण गरज नाही. तुम्ही जर ॲक्युरेट अशा मिऱ्या जर घेऊन अशी छान खोचली तर तुम्हाला सगळीकडे पिना वगैरे लावायची जास्त गरज पडत नाही. ओके, आता कशी हे बघा, आता हा जो हे जो पार्ट आहे हे आता माझा मी मुद्दामून व्हीनेक चूज केलेला आहे, कारण माझी हाईट आहे शॉर्ट. ज्यांची हाईट 5च्या खाली आहे त्यांनी मॅक्झिमम जर असा डीप थोडासा व्हीनेक जर केला तर त्यांची हाईट छान अशी उठून दिसते. आणि तर मग आणि हा पॅडेड ब्लाऊज आहे, त्याच्यामुळं तुमची सॉरी विदाऊट पॅडेड आहे, पण अशी जर पॅडेड ब्लाऊज जरी स्टिच केले तरी एकदम बेस्ट राहतं. कारण काय होतं, तुमचे स्लीवलेस ब्लाऊज असेल आणि छान व्हीनेक आहे, बॅक साईडने पण छान असा व्हीनेक वगैरे आहे, तर नॉर्मली विदाऊट पॅडेडमध्ये काहीच प्रॉब्लेम येत नाही. बट विदाऊट पॅडेड जर असेल ना तर तुम्हाला सारखं ब्राकडे लक्ष द्यायला लागतं. तसा एक नेहमी करायचा. आणि हे जे आहे आता हा पदर असा छान इथे इथे असं घोळ पडू नये म्हणून ना काय करायचं, हे जे असं आहे असं छानपैकी व्यवस्थित आणि इथे असं पिन करायची. म्हणजे हा जो व्हीनेक आहे हा व्हीनेक तुमचा तसाच लुक दिसेल असं ठेवायचं असा. तर इथं पिन लावून घेते मी एक छानशी. अशी एक मी छोटीशी सेफ्टी पिन घेतली आहे आणि जिथं मी इथे असं अटॅच करणार आहे. डन. आता हे बघा, हा असा तुमचा प्रॉपर जो लुक आहे तो असा दिसेल. हे बघा, हा तुमचा असा साडीचा लुक यायलाच पाहिजे. जर तुम्ही छान असं व्यवस्थित सगळं छान केलं की हा असा लुक छान येतो नेहमी. आता तुम्हाला जर खूप घाई वगैरे असेल तर काय करायचं, नेहमी हे जे आहे हे असं करून घ्यायचं आणि इथे सुद्धा तुम्ही एक सेफ्टी पिन जर लावली तर नेहमीसाठी तुमचा जो पदर आहे तो असेच्या असाच राहणार आहे. आणि पूर्ण ह्याच्यामध्ये पूर्ण फंक्शनमध्ये छानपैकी तुम्ही सगळं आवरू शकता, फिरू शकता, कसंही हे करू शकता. तर असं हे. आणि नेहमी साडी चूज करताना ना अशीच फॅब्रिक चूज करायचं त्या फंक्शनच्या दिवशी जी तुम्हाला इझी टू कॅरी होईल किंवा फॅब्रिक नेहमी ना खूप फुगणार नाही अशी साडी चूज करायची. लाईक शिफॉनमध्ये, जॉर्जेटमध्ये किंवा प्युअर सिल्कमध्ये किंवा अशी सेमी सिल्कमध्ये, थोडीशी पैठणी मध्ये वगैरे जायचं, म्हणजे करून जेणेकरून तुम्ही इझिली साडी कॅरी करू शकता. तर असं हा लुक आहे. आता हेअरस्टाईल तुम्ही तुमच्या आवडीच्या हिशोबाने करू शकता. तर तुम्हाला जसं मॅनेजेबल आहे तसं, कशी मॅनेजेबल आहे तसं तुम्ही हेअरस्टाईल करू शकता. आता तुम्हाला खूप सगळं काम नाही तर तुम्ही असे ओपन हेअर्स पण ठेवू शकता, पण तुम्हाला जर बरंचसं काम आहे ते छानसा अजून स्लिक लुक पाहिजे असेल तर तोही मी तुमच्याशी पटपट सांगते.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines Secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of
हा आर्टिफिशियल गजरा आहे. तर काय करायचं, मार्केटमध्ये सगळीकडेच मिळतात असे गजरे नॉर्मली. तुमच्याकडे याच्यापेक्षा चांगल्या क्वालिटी असेल ते घेऊ शकता, जर असाही साधा घेतला तरी चालेल. तर मी हाफ सिक्युअर केलेले आहे, तर माझं कारण बसत नाही आहे. तर मी काय करणार आहे, हे असं हे करून इथे आणि हे पूर्ण ह्याच्या बरोबरीनं सिक्युअर करायचा प्रयत्न. सो डन. कसं वाटतं राणी?
छान वाटतं.
शुअर? हा असा सिक्युअर करायचा. थोडंसं मेसी इथे जर असेल तर it's okay, no problem. थोडं मेसी पण चांगलं दिसतं, बट असा तुमचा लुक. आता याच्यावरती बिंदी तर पाहिजे, म्हणून मी आता प्लेनच लावते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लावू शकता. अशी छानशी एक बिंदी जाईल. ओके, आता ज्वेलरी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चूज करू शकता. तर माझ्याकडे सध्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरीज आहेत, आर्टिफिशियल किंवा जर तुमच्याकडे जशा अवेलेबल आहेत तशा. एक छानसं असं चोकर जरी टाकलं तेही छान दिसेल. तर अशी बिंदी जर लावली, आता कसं वाटतं? ठीक आहे. कंबर थांबते मला, कारण माझ्या हे जे कानामागे आहेत ना तुमचे, हे छोटे छोटे हेअर्स असतात. तर नॉर्मली काय करायचं, सेफ्टी पिन घ्यायची आणि त्या सेफ्टी पिनने छानसे असे ते सिक्युअर करून घ्यायचे, क्लोज का. आणि दुसरी सेफ्टी पिन हे बघ, इथे माझे असे हेअर्स निघतात ना, तर असं काय करायचं, अशा हेअर्सला इथे छानशी सेफ्टीने सिक्युअर करायचं. डन. हे बघा असं. जेणेकरून तुमचं जे एक्स्ट्राचे जे हेअर्स येतात ते इथे कानाच्या इथे दिसणार आणि ते छान दिसतं, बघायलाही छान वाटतं. ओके, नाव हां, आता अशा फंक्शन म्हटलं की आयलायनर वगैरे छान आलंच. तर नॉर्मली मी ब्लॅकच आयलायनर यूज करते. तर आयलायनरने आपले डोळे छान दिसतात. तर प्रत्येकाची लावायची पद्धत वेगवेगळी असेल, कोणाला ब्रॉड आवडतं, कोणाला थिन आवडतं, कोणाला हाफ आवडतं. तर मी माझ्या स्टाईलचं लावणार आहे. हे असं लायनर मी लावलेलं आहे. असं दुसऱ्याही साईडला लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. खालपासून वरपर्यंत असं.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest.
झाला, ऑलमोस्ट पूर्ण झाला. सो असा छानसा लुक जर तुम्ही गणपतीच्या फेस्टिवलचा केला तर नक्कीच तुम्हाला खूप सगळ्या सगळ्या तुमच्या फॅमिलीज फ्रेंड्सकडून कमेंट्स आल्याशिवाय राहणार नाही. तर राहिले प्रश्न ज्वेलरी, बँगल्स वगैरे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चूज करू शकता. मी तुम्हाला एक डिसेंट, सिम्पल, सोबर आणि कमीत कमी ज्वेलरीमध्ये कमीत कमी वेळामध्ये हा लुक शेअर केलेला आहे. तर काही गोष्टींच्या जर खास तुम्ही जर लक्षात ठेवलं, like draping sari, choose blouse, sleeves ठेवायच्या कशा ठेवायच्या त्या हिशोबाने, किंवा मेकअप पण मिनिमल केलेला आहे, तर त्या हिशोबाने जर तुम्ही छान असा लुक केला तर अगदी 15 मिनटामध्ये तुमचा सगळा लुक हा होतो आणि तुम्ही अगदी छानशा अशा रेडी होऊन कुठल्याही सणावाराला अशा लुक करू शकता.
मी आत्ता जस्ट मेकअप वगैरे सगळं रिमूव्ह केलं आणि मी जो तुमच्याशी जो लुक शेअर केलेला आहे ना, तो नॉर्मली सगळे लग्न समारंभ, सगळे असं मिनिमल काही तुमचं इथनिक रिलेटेड म्हणजे ट्रेडिशनल काही गेट टुगेदर असेल किंवा तुमचे सणवार असतील किंवा काही असेल, हाऊस पार्टी असेल, म्हणजे आपले सण वगैरे साजरे करतो, तर बऱ्याच ठिकाणी आता नवीन एक ट्रेंड झालेला आहे, काही गणपतीचं वगैरे किंवा काही झालं की सगळेजण एका ठिकाणी भेटतात आणि मग गेट टुगेदर, डिनर वगैरे असं काहीतरी होतं. तर अशासाठी बेस्ट लुक जो आहे तो मी तुमच्याशी काही शेअर केलेला आहे. आणि आत्ता ना बऱ्याच वेळेस तुम्ही बघितलं असेल तर दरवर्षी काही ना काही ट्रेंडिंग ट्रेडिशनल लुकमध्ये काही ना काही वेगळे व्हेरिएशन्स येत असतात. तर म्हटलं असा जर लुक तुम्ही केला ना तर कमाल दिसाल. तर तोच इथे मला दाखवण्याचा मी तुमच्याशी प्रयत्न केलेला आहे. आणि अजून एक मी जी साडी वेअर केली होती तर ती अव्यांश मला वाटतं मी बेबी शॉवरसाठी वगैरे घेतलेली होती. तर साडी पण एकदम स्मूथ छान अशी चापून चोपून बसणारी होती. त्याच्यामुळे त्याचा जो ब्लाऊज आहे तो वेगळा आहे, बट मला आता तो ब्लाऊज येत नव्हता आणि म्हणून मग मी दुसऱ्या साडीवरचा ब्लाऊज ट्राय केला आणि तो अति कमाल असा परफेक्ट मॅच झाला ना, मला वाटलं पण नव्हतं असं मॅच वगैरे होईल म्हणून. तर छान वाटलं. आणि ब्लाऊज वगैरे जे स्टिचिंग वगैरे जे आहे ते मी माझ्या इथं छान एक टेलर्ड आहे त्यांच्याकडनंच स्टिच वगैरे करत असते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती जी साडी आहे ते मी ऑनलाईन ऑर्डर केलेली. आता कुठून काय केलेली हे तुम्ही मला जर कमेंटमध्ये जर विचारलं तर मी तुम्हाला नक्की ते शेअर करेल. तर आणि त्याचे हे पण सांगेल की मला ती सेम साडी दुसरी का कितीला बघायला मिळाली आणि त्याची प्राईस वगैरे किती होती आणि इथे मला कशी मिळाली ऑनलाईन. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे मी कधीच अशी ना टिकली वगैरे लावून कधी असं मेकअप केलेला नव्हता आणि जुडा वगैरे प्रॉपर घालून, तर तो लुक पण छान दिसत होता. तर not for me, ते इवन मला तरी वाटतं आपल्या सगळ्या ज्या मैत्रिणी आहेत ना सगळ्यांनाच असा लुक छानच दिसेल, स्लीक लुक. ज्यांना पार्टिशन आवडत नाही त्यांनी वन साईड जरी छान पार्टिशन केलं ना तरी सुंदर दिसेल. जर मला वाटलं तुमच्याकडनं काही जर कमेंट्स आल्या की वेगवेगळ्या हेअरस्टाईलच्या साडीवरच्या, तर मी तेही तुमच्यासाठी सोबत घेऊन येईल व्हिडिओमध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे साडी घातल्यानंतर मी काही चॅलेंजेस ॲक्सेप्ट केलेले होते घरच्यांचे, तर ते कुठले ते मी पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की शेअर करेल. सो चलो ब्लॉग इथेच एंड करते. बाय बाय. आणि हो, तुम्हाला नक्की साडीचा लुक आवडला असेल do comment. Bye.